महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी वंदना अर्पित करतो. क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अभिवादन करतो. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे महसूल मंत्री माननीय chandrashekhar bawankule, ज्यांनी ओगावा मैत्री या माध्यमातून हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं dragon palace temple तयार केलं, त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि माझ्या ज्येष्ठ भगिनी ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे. खरं म्हणजे आज सुलेखाताईंचा देखील वाढदिवस आहे, त्यामुळे ताईंनाही मी जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान गौतम बुद्धांचा आशीर्वाद हा ताईंच्या पाठीशी नेहमीच राहो अशा प्रकारची भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना देखील करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि देशाच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण सगळे धम्मचक्र प्रवर्तन दिनासारख्या पवित्र दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आलो आहोत.
Bhiman kelay dharmantar.